मला भाषण सुरू करण्यापूर्वी आहेरताईंचं कौतुक करायचं आहे. त्यांनी एक शिक्षक असूनही शिक्षकांचा सत्कार करण्याचा उपक्रम चालू ठेवलेला आहे आणि याच्या पुढेही त्या चालू ठेवणार आहेत. मला याचं फार कौतुक वाटतं, कारण एक आपण साधे शिक्षक असून सुद्धा हा विचार मनात येणं आणि तो सातत्याने पुढे नेणं हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. आता माझ्या व्याख्यानाला सुरुवात करताना माझ्या पाठीशी नेहमी उभा असणारा विठोबा, मला बोलायला शिकवणारे माझे वडील आणि मागे उभा पुढे उभा मंगेश, या सगळ्यांना मनापासून अभिवादन करते आणि माझ्या विषयाला सुरुवात करते. खरं म्हणजे तुम्ही सगळे शिक्षकच नाही तर ज्येष्ठ शिक्षक आहात. म्हणजे इथं असलेले सगळेच ज्येष्ठ आहेत. शिक्षक असोत नसोत शिकवायचं काम नक्कीच करत असणार आहेत कुणाला ना कुणाला तरी. तर अशांच्या समोर बोलायचं म्हटल्यावर मला जरा विशेष तयारी करावी लागली. तर मी म्हटलं जरा ब्ल्यू प्रिंट वगैरे तयार करावी आपली. हे ब्ल्यू प्रिंट तयार करणं म्हणजे आम्हाला एक आमचे कडक मुख्याध्यापक होते. सगळे मुख्याध्यापक कडक नसतात, मी नाही आहे की नाही, तर तसे ते कडक होते. आणि ते आम्हाला वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला कुठला विषय शिकवायचा आहे आठवी गणित, की त्याचे अभ्यासक्रम सगळा, किती धडे आहेत, तुम्हाला तासिका किती मिळणार आहेत सुट्ट्या सोडून वगैरे, ते सगळं बनवायला लावायचे. हा ब्ल्यू प्रिंट शब्द पहिल्यांदा त्यांच्या तोंडून ऐकला आणि ती करायची शिस्त त्यांनी लावली. नंतर तुंबाडचे खोत हे माझं आवडतं पुस्तक, चारशे चारशे पानाचे खंड आहेत ते, पण त्याच्यातल्या त्या ब्ल्यूप्रिंटमुळं कोणाचं नातं कुणाशी काय वगैरे ह्याचा फारसा प्रश्न पडत नाही. अर्थात ना कादंबरी इतकी खेचक आहे की आपल्याला ते सगळं आपोआप कळतच जातं, पण समजा मध्ये काहीतरी खंड पडला, वाचायला जमलं नाही, तरी आपण ते मागं <clears throat> बघून पुढे वा-, वाचू शकतो. तर ह्या दोन गोष्टींमुळे मला ब्ल्यूप्रिंट करण्याची सवय लागली. आणि त्याचा फायदा असा झाला की जळात सोडलेले दिवे ही कादंबरी जेव्हा मी लिहिली तर त्याच्या मागे मी कुठल्या वृद्धाश्रमांना भेट दिली, कुणाच्या मुलाखती घेतल्या वगैरे लिहून दिलं होतं. त्याचं बहुधा इम्प्रेशन पडलं असावं, त्यामुळे मेहतांनी माझं पुस्तक काढलं आणि ते मला अतिशय म्हणजे अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. तर आता हे ब्ल्यूप्रिंट म्हणल्यावर तुमच्या सगळ्यांचे चेहरे थोडे गंभीर झालेले दिसतात की ही बाई आता काय आकडेमोड ऐकवते आम्हाला. पण माझी ब्ल्यूप्रिंट ही कवितेमध्ये आहे आणि ह्या कवितेतून तुम्हाला माझ्या भाषणाचं सार कळणार आहे की मी याच विषयावरती, याच मुद्द्यांवरती बोलणार आहे.
तर ते मुद्दे तुम्ही माझ्या भाषणातनं मग वेचत राहा, कारण खरं तर सांगायचं म्हणजे मी माझ्या मनातली कुपी उघडणार आहे, सुगंध तुमच्यापर्यंत येणार आणि मग आपोआप तुमच्या मनातल्या कुप्या उघडल्या जाणार आहेत आणि तुमचे अनुभव तुम्हाला आठवायला लागणार आहेत. तर माझ्या कवितेचं आधी पहिलं रूप पहा. <clears throat> भोगले तू सोसले तू, भोगले तू सोसले तू ही वाट चालताना, शिकतच गेला रोज तू शिकवताना. काय सांगू तुला मी जाणशी तूच सारे, काय सांगू तुला मी जाणशी तूच सारे, आता वाहती भोवती न्यारे वारे. जुळवून घ्यावे कसे मी नव्यांशी, जुळवून घ्यावे कसे मी नव्यांशी, किती मी करावे न होण्या नकोशी. थकत चालला हा देह आता वयाने, कसे मन राहावे ताजे तवाने. आज शिक्षक असोत नसोत सर्व ज्येष्ठांसमोर हे प्रश्न आहेत. आता त्याचं उत्तरही शेवटच्या कडव्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे, पण तरी माझं भाषण ऐकायचंच आहे हा, त्या, त्या कडव्यावरून नाही जायचं आहे. प्रयत्ने जपावे बाल्य आपल्या अंतरीचे, प्रयत्ने जपावे बाल्य आपल्या अंतरीचे, निरागस व्हावे त्याग हो षड्रिपूंचे. मी सोडूनी सदा आम्ही वदावे, मी सोडूनी सदा आम्ही वदावे, जुने मैत्र जीवनी प्रयत्ने जपावे, जुने मैत्र जीवनी प्रयत्ने जपावे. मला वाटतं ह्या सगळ्या मुद्द्यांमधनंच माझं भाषण जाणार आहे आणि आपोआप तुमच्याही मनात ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या असतील. शिकत राहायचं म्हणजे किती शिकत राहायचं हो? मी लहान होते ना, पहिलं मला बोलायला शिकवलं माझ्या वडिलांनी. तुम्हाला वाटेल की पहिलं तर बोलायला आई शिकवते म्हणून मायबोली वगैरे म्हणतो ना आपण, पण माझे वडील मला संवाद तयार करून द्यायचे, कारण मी मुख दुर्बळ होते. आता विनोद वाटतो ना, जरा जास्तच बोलते, पण तेव्हा मी अजिबात बोलत नसे आणि वडील म्हणायचे तुझं बोलल्याशिवाय कसं होणार, तर तू हे मी वाक्य लिहून ह्यांनी जर असं म्हणलं तू असं म्हण, सगळा संवाद तयार करून <clears throat> द्यायचे मला. शाळेत गेल्यानंतर ती मुलगी जर काहीतरी वेगळं बोलली की मी घरी येऊन सांगायचे वडिलांना, मी काही बोलले नाही, ती वेगळंच बोलली. या पद्धतीने मला त्यांनी बोलायला शिकवलं. आता बोलायला शिकता शिकता शेवटी वडील एकदा मला म्हणाले की हे बघ, तुझ्या पुढे दोन पर्याय आहेत, एक तर चांगले मार्क मिळवून डॉक्टर हो किंवा मध्यम मार्क मिळाले तर शिक्षक हो, दोन्ही ठिकाणी तुला बोलावं लागणारच आहे, त्यामुळे तुला बोलायला आलंच पाहिजे. मग मी आमचं वाचनालय सुरू केलं तिथे गच्चीत आमच्या छोटी छोटी वेताळ, चांदोबा वगैरे पुस्तकं मुलांना वाचायला शिकवायला लागले. शिकवता शिकवता हळूहळू बोलायला लागायला लागलं आणि मग बोलता थोडंफार यायला लागलं. पण मी नववी दहावीत असताना ह्या बोलाय बोलण्याची गरज मला जास्त भासायला लागली, कारण माझी बहीण सुंदर असल्यामुळे तिचं लग्न नववीत असतानाच ठरलं. आणि मग मी म्हटलं आता माझं लग्न नाही झालं तर कसं होणार, माझ्या पायावर मला उभं राहायलाच पाहिजे. मग प्रयत्नपूर्वक बोलायचा हे धडा घ्यायला सुरुवात केली. तेव्हा माझा भाऊ जरा अभ्यासात टंगळमंगळ करायचा. खरं तो एम टेकमध्ये युनिव्हर्सिटी टॉपर आहे बरं का, आणि म्हणजे आता तोही रिटायर झाला, पण पुष्कळ त्यांनी म्हणजे करोडपती वगैरे झाला तो. पण तेव्हा त्याला अभ्यासाचा भारी कंटाळा यायचा. सारखा म्हणायचं एक गोटी मारून येऊ का, एक गोटी मारून येऊ का, असं करायचं. तर मी त्याला घेऊन आमच्या सांगलीचा झेडपीचा दत्त हा फेमस आहे, जे सांगलीचे कोणी असतील त्यांना माहिती असेल, तर तो झेडपीच्या दत्ताला आम्ही जायचो. एस टी स्टँडजवळ आमचं घर आणि विश्रामबागला ते मंदिर, एवढं चालताना <clears throat> मी त्याला भूमितीचे रायडर्स शिकवायचे. रायडर्स हा प्रकार आता कोणाला फारसा माहीत नाही, तेव्हा फार तो डोक्याला ताण देणारा विषय होता की प्रमेय शिकलं की त्याच्यावरचे रायडर्स सोडवायला लागायचे, म्हणजे ती प्रमेय वापरायला शिकायला लागायचं. तर मग ती रायडर्स कशी वापरायची, भूमिती कशी काय मी हवेत शिकवली त्याला ते मलाच माहीत नाही, पण त्यातनं मला बोलायला सुरुवात झाली, माझी शिकवायला सुरुवात झाली. नंतर मी शिक्षिका म्हणून नोकरीला लागल्यावर दोन मुख्याध्यापकांच्या कचाट्यात मी सापडले, दोन्ही कडक. घरी माझे वडील आणि शाळेचे मुख्याध्यापक होते कुंटे म्हणून, अतिशय कडक ते. आणि वडील मला म्हणायचे त्यांच्यासमोर जर तू लेट जाऊन उभी राहिलीस तर मला चालणार नाही. आणि सकाळी आईची सकाळची शाळा असल्यामुळे स्वयंपाक तू करून जायचास, आम्ही काय तिने आदल्या दिवशी केलेलं शिळं बिळं खाणार नाही, म्हणजे तो स्वयंपाकही वेळेत झाला पाहिजे आणि शाळेतही उशीर होता कामा नये, हे घरची शिस्त. आणि कुंटे सर तर प्रचंडच शिस्तीचे होते. या दोन्हीमधनं हळूहळू शिक्षक म्हणून घडत गेले. आपण आयुष्यभर शिक्षकच राहत नाही, विद्यार्थीच राहतो, कारण आपण शिकतच राहतो सारखे काही ना काहीतरी. त्यानंतर लग्नानंतर पुण्यात आल्यावर मात्र एखाद्या उपाशी माणसाला अन्न कसं समोर दिसल्यावर आधाशासारखं तो खाईल, तशी माझी अवस्था झाली. पुण्यात एवढ्या संधी उपलब्ध होत्या शिकायच्या की, आणि आमच्या व्हर्टिकल म्हणजे प्रोत्साहन सगळ्यांचंच घरातनं असायचं. मग मी पहिलं स्वयंपाक सुरुवात केली, आम्हाला रेसिपी वाचून स्वयंपाक करायचा ह्याची कल्पनाच नव्हती कधी. कारण मी मावशीच्या मागं लागायचे पाचवीपासून, मला पुरणपोळी आवडायची म्हणून हे मला शिकव ना शिकव ना. ती म्हणायची हे सारव माझ्याऐवजी. आमचं मातीचं हे होतं ना फ्लोअर, तर मी शेणाने सारवायला लागायचं. ती म्हणते तू माझ्याऐवजी ते शेण सारव, मग मी तुला शिकवते. मग मी वाटायची आणि लाटायची. पुरण घालण्याचं काय मला नंतर उशिरा कळलं, पण तेव्हापासून तो स्वयंपाक आणि या गोष्टी आवडत होत्या. पण असं कुठे रेसिपी वाचून येतं हे माहिती नव्हतं. आज ज्या मावश्या शिकवायच्या त्यातनं आपण पुढे जायचो. पण जेव्हा तिथे सिंधुताई साठेंचे कोर्स केले की ते बेकरी आयटम्स आणि पंजाबी डिश असे दोन कोर्स केले मी. अशा वेगळ्या वेगळ्या डिश असतात हेही पहिल्यांदाच कळलं मला, की असे म्हणजे त्या त्या प्रांतानुसार काही रेसिपीज असतात. सांगलीत ह्या गोष्टींचा फारसा कधीच उहापोह झालेला नव्हता. मग ते शिकत गेलो. आता तुम्हाला गंमत वाटेल की माझ्याजवळ ना एवढे पैसे ना काही, पण मी फिल्म मेकिंगचा कोर्स केला. आता ते फिल्म मी कधी बनवणार होते, काय करणार, पण संधी मिळाली की शिकायचं, संधी मिळाली की शिकायचं, पळायचं त्याच्या मागे. आणि साडेतीन मिनिटाची मी फिल्म पहिली आमच्या डॉक्टर रजनी सेठ यांच्या घरी बनवली त्यांच्यावरच, साडेतीन मिनिटाची. पण ते लॉंग शॉट, क्लोजअप हे ते शब्द तेव्हा इतकं डोक्यात होतं आणि ते केलं. त्याचा फायदा असा झाला की करोना काळामध्ये आम्ही भरपूर फिल्म्स बनवल्या. जवळजवळ आता आमचे चव्वेचाळीस एपिसोड यूट्यूबवर आहेत Ruperi Kadaचे. तर कुठेतरी आपण शिकलेल्याचा फायदा होतो, कधीतरी त्याचा उपयोग होतो. शिकता शिकता मला एक बी एड करत असतानाची आठवण आता आठवली म्हणून सांगते. आपण काही शिकू शकतो, कळलं ना. आम्ही असे दोघी, माझी मैत्रीण होती शाकिरा म्हणून, आम्ही असे चालायचो तर ती दोन मुलं अशा ह्या ह्या फिदी फिदी हसायची आणि कानडीत बोलायची. कानडी आम्हाला कळत नव्हतं, पण ती फिदी फिदी हसतात हे कळत होतं. त्यामुळे मग एकदा आम्ही त्यांना अद्दल घडवायची ठरवली. एक आमच्या जवळपास राहणारे, मी खोली घेऊन राहत होते इस्लामपूरला, तर तिथे एक बाई होत्या, त्यांना कानडी येत होतं. त्यांना म्हणले एवढंच एक वाक्य मला कानडीत तयार करून द्या की मला कानडी येतं, जास्त शहाणपणा करू नकोस. तेवढं वाक्य त्यांना मी तुमच्या हेरमध्ये सांगा कसं बोलायचं, हेर काढून तेवढं. ते रात्रभर आम्ही दोघींनी पाठ केलं. दुसरे दिवशी त्या मुलांच्या समोर ते वाक्य टाकलं. त्या मुलांचे चेहरे असे काय गोरे मोरे झाले. परत त्यांनी कधी सबंध कोर्स संपेपर्यंत बी एडचा कधी त्यांनी आमच्याकडे वरमान करून पाहिलं नाही. म्हणजे गंमत असते की आपण शिकायचं मनाशी नक्की केलं ना, काही शिकू शकतो.
आता ती कानडी भाषा काही मी पुढे शिकले नाही, पण त्यावेळी एक वाक्य शिकून त्याचा फायदा करून घेतला. काही शिकायचं पण कुणाकडून शिकायचं ह्याला काही बंधन नाही. मी जेव्हा येरवड्याच्या शाळेत लागले तिथे प्रत्येक वर्गामध्ये सात आठ सात आठ अंध विद्यार्थी असायचे. ते अंध विद्यार्थ्यांनी मला खूप काही शिकवलं. म्हणजे एक आदर्शवत शिकायला तर ते एकमेकांचे हात धरून बसनी प्रवास करायचे आणि प्रत्येक वेळेला त्यांचं कधीही झाला तरी स्पर्श असायचा कायम एकमेकांना. तर हे स्पर्शाचं महात्म्य काय आहे हे मला तिथे कळलं. पण त्याहीपेक्षा मजा अशी, त्यांचे कार्यक्रम मी बसवायला घ्यायचे. तर त्यातला एक मुलगा म्हणायचा, मॅडम लय खेचते लय खेचते मॅडम. म्हणजे आपला ताल कच्चा आहे हे मला त्या पोरांनी शिकवलं की आपल्याला हे शिकायला हवं. आणि मग पस्तीसाव्या वर्षी विशारद करायला घेतलं. आता ते सगळं माहितीच आहे की कितपत मला त्यात यश येणार, पण झाले विशारद. तिथे जायचं क्लासला, तर तिथे जो राग शिकवला जाईल तो एका एका काय आज कशाने बसवर चालते देवा. त्या रागांच्या चीजा काय म्हणून दाखवायच्या कुणाला, मलाच ते आवडायचं नाही, मग दुसऱ्याला कसं आवडणार. म्हणून मग मी त्याच्यावर भजनं लिहायला सुरुवात केली, तीन तीन कडव्यांची. आणि मग ती भजनं म्हणायला चांगलं वाटायला लागलं आणि त्याचा स्कोपही वर्तीकरांकडे चांगला मिळाला. मागे उभा आहे, पुढे उभा आहे. तर या पद्धतीने विशारद झाले. अनेक गोष्टी अजूनही शिकते. माझा लेक तर दरवेळी काय करतो, काहीतरी कॉम्प्युटरमध्ये नवीनच किडा करून ठेवतो की मला तो नव्याने शिकावा लागतो, कारण मी आता सगळं माझं माझं कॉम्प्युटरवरतीच लिहित असते ना, त्यामुळे तो म्हणतो आता तू हे वापर, आता लिब्रे ऑफिस वापर, आता केएफ किरण वापर, जे काय म्हणेल ते मी ते शिकत जाते. आणि काही काही वेळा त्याच्यात जंगल होतो, पटकन मग ते सुचत नाही पुढं काय करू. मग अशा वेळी आमची तरुणाई आमच्या मदतीला येते. रमाताईंचा नातू आहे ना रुद्र, रात्री दहा वाजला तरी तो येतो, मला त्या जंगलातनं बाहेर काढतो. म्हणजे अजूनही शिकण्याचं काम चालूच आहे माझं. आता आपल्याला वाटतं की मोबाईलनी सगळी वाट लावली आहे सगळ्यांची.
मी एक वाक्य त्यात लिहिले की जुने मित्र जपत राहावं वगैरे, पण हे मित्र सुद्धा आपले महत्वाचे आहेत. मोबाईल रात्री दोन वाजता पण कुरकुरत नाही आपण त्याच्याबरोबर बोलायला सुरुवात केली तर. बोलायचं म्हणजे काय, कोणाला तरी लाईक करायचं, काय लिहिले ते वाचायचं. पण आपल्याला जर झोप येत नसेल तर त्याचा सहवास आपल्याला आनंददायक असतो. या मोबाईलमुळं मला काय गंमत कळली आहे तुम्हाला आता सगळ्या गमतीच सांगतेय म्हणून सांगते. सूरज मणी नावाचा एक हिंदी हे आहे, कॉमेडियन आहे. तो एक एक मिनिटाचे विनोद सांगतो, एक एक मिनिटाचे. म्हणजे एक उदाहरण सांगते. एक आदमी ने पूछा, शादीशुदा आदमी या औरत कैसे पहचाने? तो गले में मंगलसूत्र लटका हो तो वो स्त्री शादीशुदा है, और अगर चेहरा लटका हो तो आदमी शादीशुदा है. असले जोक तो सांगतो एक एक मिनिटाचे. यासाठी म्हणजे आता फक्त बायकांवर विनोद करायचे नाही, मी सुद्धा बाई आहे म्हणून मला सांग. तर त्यांनी एक जे असे चमचे असतात ते कसे करतात ते सांग. एक बॉस असतो, तो सगळ्यांना तळ्याकाठी घेऊन जातो, एक दगड पाण्यात सोडतो आणि म्हणतो, अब बताओ ये दगड क्यों डूबा, ये पत्थर क्यों डूबा? सगळे म्हणतात तू उसका वजन ज्यादा था, वो पानी में तैर नहीं सका. सगळ्यांनी जवळपास तेच सांगितलं. जो एक चमचा होता त्याचा, तो म्हणाला, सर जिसको आप छोड़ देते हो वो डूब ही जाता है. म्हणजे तो गेला प्रमोशनला. असे जोक्स असतात त्याचे एक एक मिनिटाचे, आणि किती वाचावे किती सांगावे, खूपच मजा असते. आता काही काही ना टवाळा आवडे विनोद असं जर वाटत असेल तर गुरु काय नाव त्यांचं, गोपालदास, गौर गोपालदास, अध्यात्म असं मजेशीर शिकवतात, हसत खेळत, असं गोष्टी सांगत सांगत, आणि किती तीन ते चार मिनिटं, तीन ते चार मिनिटं, आणि फार मोठा खजिना आहे हा. तेव्हा मोबाईलशी सुद्धा मैत्री करायला हरकत नाही. आता एक विषय असतो की नव्या लोकांशी मी कसं जुळवून घेणार, कशी मी होऊ नकोशी वगैरे, नकोशी नको व्हायला मी काय करू. काही काही जण राबतच राहतात, मुलांना बरं वाटावं बरं वाटावं, त्यांचे डबेच भरतील, स्वयंपाकच करतील. तुम्ही राबण्याने नाही होत, तुम्ही त्यांना हवेसे, तुम्ही त्यांच्या लेव्हलला यायला पाहिजे.
त्याचं एक उदाहरण सांगते. एक ज्येष्ठ असे आमचे मित्र होते, फॅमिली फ्रेंड, तर ते आम्हाला गोष्टी सांगायचे. म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये असताना हॉटेलवर जायचो. त्या हॉटेल दोन मजली होते. वरच्या मजल्यावर आम्ही सगळं खायचो, डोसे बिसे काय असेल. खालच्या मजल्यावर येऊन बसायचो आणि फक्त चहा ऑर्डर करायचो. त्या वेटरला फक्त चहाच माहीत असायचा. चहाचं बिल द्यायचं आणि निघून जायचं. आता हे जर त्यांनी नातवांशी शेअर केलं तर नातू काय म्हणणार, हा हे काय आदर्श नाही, हे माझ्यासारखेच आहे, माझ्या जवळ येतात. तुम्ही आदर्शवाद सांगायला लागलात की अंतर वाढतं. आमच्या वेळी असं नव्हतं, आमच्या वेळी आम्ही असं केलं, हे सांगण्याऐवजी आम्ही सुद्धा आमच्या काळात मजा केली, मस्ती केली, पण तुम्ही करताना काळजी घ्या, आमच्यापेक्षा पुढे जायचंय ना तुम्हाला. दुसरं म्हणजे त्यांना आपल्यापेक्षा जास्त समजतं ह्याच्यावर आपला विश्वास पाहिजे. सगळं मलाच समजतं, मी एवढा अनुभव घेतला आयुष्याचा, आता काही उपयोग नाही त्याचा. काळ इतका झपाट्याने बदलतोय. पाट्यावर मी पुरण वाटत होते, आता मिक्सरमध्ये वाटायला लागले, इथपर्यंत थांबत नाही आता. आता रोबोट सगळं घर झाडून काढतोय. या जर टेक्नॉलॉजीला तुम्हाला फेस करायचं असेल तर तुम्हाला तरुणाईशी जुळवून घ्यायला हवं. त्यांना मोठेपणा दिला पाहिजे, त्यांना जवळ बोलवलं पाहिजे. तुला काय माहितीये मला सांग, हे मला कळत नाही म्हणावं, तर ते जवळ येतात आपल्या. मग हळूहळू म्हणायचं, अरे ह्यातनं पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो, हा तेवढी काळजी घे, तुला हे येते बरं झालं. अशा पद्धतीने जर तुम्ही गेलात तर तरुणाईशी तुम्ही जुळवून घेऊ शकता. अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला मुलांशी शेअर करताना संकोच वाटतो, तर आपण कुठल्या पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधतो हे याच्यावर सगळं अवलंबून आहे. मला वाटतं माझी वेळ संपत आली आहे, तर मी गप्पा मारण्यापेक्षा आता आपण सगळ्यांनी मिळून एक शपथ नाही म्हणतायत पण निश्चय करायचा आहे. तर माझ्या पाठोपाठ सगळ्यांनी म्हणायचं जे मी सांगेन. वय विसरोनी जगण्याचा हा आनंद घेऊ पहा जरा, हो आपल्यासाठी दुसऱ्यासाठी सौख्याचा बरसेल झरा, जी जी र जी माझ्या बंधू तू र माझ्या सखये तू ग, जी जी र जी जी र जी. नृत्य नाट्य संगीत कलांची कास धरोनी जग विसरू, हो भेटत राहून गप्पा मारून मन मोकळे चला करू, जी जी र जी माझ्या बंधू तूर, माझ्या सखये तू ग, जी जी र जी जी र जी. धन्यवाद.